राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त महिलांना साडी वाटप. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त कामतघर bhiwandi येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम अनंत सेवा श्रम bhiwandi या संस्थेच्या वतीने घेण्यात आला असून संस्थेचे संस्थापक अध्यक्षा रेखा नंदकिशोर पाटील तसेच नंदकिशोर अनंत पाटील यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला. संस्थेचे विविध सामाजिक उपक्रमाची माहिती देताना अनंत सेवाश्रम भिवंडीचे संस्थापक नंदकिशोर अनंत पाटील आणि रेखा नंदकिशोर पाटील यांनी सांगितले की, राजमाता जिजाऊ यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन समाजातील गरजू घटकांसाठी असे उपक्रम सातत्याने राबवले जात राहील.
आज स्वराज्य जननी जिजामाता आऊसाहेब यांचा जयंती असल्याने त्यानिमित्ताने आम्ही अनंत सेवाश्रम आमच्या सामाजिक संस्थेतर्फे हा उपक्रम साड्या वाटपांचा उपक्रम ठेवलेला होता. तो आमच्या माता, माझी पत्नी आणि माझी काकी आणि माझी वहिनी यांच्या हस्ते म्हणजे आम या महिलांना आम्ही साड्यांचं वाटप केलेलं आहे. हे कार्य पूर्णतः सामाजिक कार्य आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही राजकीय राजकीय उद्दिष्ट नसून हा पूर्णपणे सामाजिक कार्य आहे. त्याच पद्धतीने अनंत सेवाश्रमचे इतरही बरेचसे उपक्रम आहेत, जसं महिला बचत गट निर्माण करणे, महिला बचत गटांना रोजगारीची माहिती देणे, त्यांना त्यांच्या विविध जे उपक्रम आहेत त्याची माहिती देणं, त्यांना व्यवसायाची शिक्षण देणं किंवा व्यवसाय मार्गदर्शन करणं, त्यांच्यासाठी व्यवसाय उपलब्ध करून देणं. याच प्रकारे बांधकाम कामगारां कामगारांची सरकारी याच्या कार्यालयामध्ये नोंदणी करणं, त्यांना वेगवेगळ्या स्कीम्सचा माहिती देणं, त्यांना त्या स्कीम्स उपलब्ध करून देणं, त्याच्या व्यतिरिक्त चॅरिटेबल हॉस्पिटल, चॅरिटेबल स्कूल किंवा अशा पद्धतीने बरेचसे उपक्रम आहेत जे संस्थेला संस्थेने हाताशी घेतलेले आहेत. स्टेप बाय स्टेप आम्ही त्या उपक्रमांना पुढे जाऊन चालू करणार आहोत. याच पद्धतीने आज आजच्याच दिवशी आम्ही राजमाता जिजाऊ महिला गृहोद्योग या उपक्रमाचंही उद्घाटन करणार होतो, पण काही कारणास्तव ते उपक्रम पुढे ढकलण्यात आलं. काही माणसांनी त्याच्यामध्ये विघ्न आणलं, त्याच्यामुळे ते आम्हाला पुढे ढकलण्यात आलं. ते पण आम्ही काही दिवसानंतर सुव्यवस्थितपणा करून तेही कार्यही आम्ही सिद्धीस नेऊ. परमेश्वराच्या कृपेने ते सही होईल, कारण जे काय घडावं ही तर श्रींची इच्छा, श्रींच्या इच्छेने हे सगळं पूर्ण होईल. त्याच व्यतिरिक्त आम्ही त्याच घरगुती उत्पादनांच्या विक्रीसाठी जो महिलांसाठी उपक्रम करणार होतो त्याच्या शेजारी आम्ही एक माणुसकीची भिंत, वॉल ऑफ ह्युमॅनिटी ची स्थापना करत होतो, जेथे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे हा उपक्रम होता. परंतु तोही काही कारणास्तव आम्हाला पुढे ढकलावा लागतोय. त्याच्याच बाजूला एक छत्रपती संभाजी महाराज ग्रंथालय वाचनालय हे उपक्रमही आजच आम्ही उद्घाटन करणार होतो, पण ते उपक्रम ही आम्हाला पुढे ढकलावं लागलेलं आहे. तिथेशी काही दोन एकशे पुस्तकांची आम्ही व्यवस्था करणार होतो, बसण्याची व्यवस्था करणार होतो. समोर आमच्या घरासमोरच ते ठिकाण आम्ही निवडलं होतं, त्या ठिकाणी आम्ही तो उपक्रम राबवणार होतो. त्या ठिकाणीच आम्ही सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देणार होतो. तिथली तिथे जी अस्वच्छता होती, घाण पडलेली होती, पूर्णपणे आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही स्वतःहून ती घाण तिथून उचलून काढली होती, ती जागा स्वच्छ केली होती. त्या जागेवरती कोणाला उभं राहणं शक्य नव्हतं, अशा जागी आम्ही ते सगळी स्वच्छता करून तिथेशी ते उपक्रम उभा करणार होतो आणि उभा केला होता. पण काही समाजकंटकांच्या कारणामुळे तो उपक्रम पुढे ढकलण्यात आला. तरी सुद्धा काय हरकत नाही, आम्ही या लढाईमध्ये उतरलेलो आहोत आणि जनतेसाठी आम्ही या गोष्टी करणार आहोत. शंभर महिलांना साड्या वाटप करण्याचं काम आज केलं संस्थेने, पुढेही एक कार काम होत जाणार आहे. या त्या उप उपक्रमामध्ये जे सांगतो आम्ही तुम्हाला, घरगुती उत्पादनाचं केंद्र अशा पद्धतीने तिथे आम्ही जे चालू करणार होतो, तर आमच्या महिला गरीब माणसांना किंवा इतर माणसांसाठी जे व्हेज बिर्याणी, जे व्हेजिटेरियन बिर्याणी जी आहे ती तीस रुपयामध्ये पोटभर बिर्याणी उपलब्ध करून देणार होतो. हा आमचा उपक्रम होता. कारण काही या ठिकाणी आम्ही असं बघतो की गव्हर्नमेंटकडून काही स्कीम्स असतात किंवा काय असतं, ज्या ठिकाणी लोकांना जेवण दिलं जातं, निकृष्ट प्रतीचं जेवण दिलं जातं आणि पन्नास रुपये आकारले जातात, दहा रुपये तिथून घेतले जातात, गव्हर्नमेंट चाळीस रुपये देते, परंतु अन्न चांगलं मिळत नाही. तर आम्ही आमच्या संस्थेतर्फे असा विचार करत होतो की तीस रुपयामध्ये त्यांना चांगलं जेवण दे देण्यात येईल म्हणून वगैरे. पण आता ते जरी पुढे ढकलण्यात आलं तरी ते आम्ही कार्य सिद्धीस नेऊ. परमेश्वराची इच्छा असेल तर ते नक्कीच सिद्धीस जाईल, एवढं सांगतो तुम्हाला.
नमस्कार माझ्या सगळ्या भगिनींना. आज आम्ही जो राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त जो हा कार्यक्रम ठेवला आहे सगळ्या सा महिलांना साड्या देण्याचा, तर एक हा आमचा एक छोटासा उपक्रम आहे जो आम्ही एक महिलांसाठी करतोय. आणि असे भरपूर उपक्रम आहेत का जे आम्हाला राबवायचे आहेत, पण काही कारणास्तव काही उपक्रम आम्हाला पुढे ढकलावे लागले, पण ते करणार. पण आज पण मी तुम्हाला सांगते का काही तुमच्या गरजा असतील किंवा काही कामं असतील ते आम्हाला आमच्या संस्थेकडे येऊन करा तुम्ही, आम्ही ते पूर्ण करण्याचा छोटासा का नाही होई पण प्रयत्न नक्की करणार. नमस्कार.